नमस्कार मंडळींनो, कसे आहात? मस्त मजेत ना? तर मी Sonal Ghadi आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे स्पेशल दिवस, कारण आज आहे माझ्या वडिलांचा वाढदिवस, तो पण 50वा. तर माझे पप्पा झाले आहेत 50 वर्षाचे आजच्या दिवशी. तर आता आम्ही थोडं सेलिब्रेशनसाठी आणि बड्डे केकसाठी मस्तपैकी सजवतो आहे, कारण चांगला बड्डे मोठा व्हायला पाहिजे, जास्त काही नाही. तर आता आम्ही इथे फुगे फुगवायला बसतो आहे, थोडी तयारी चालू केली, ती दाखवते तुम्हाला. तर माळ्यावर असा आमच्याकडे हा स्पेस आहे आणि एवढी मोठी जागा आहे जिथे ॲटलिस्ट थोडं मिनी हॉलसारखी जागा आहे. या दिवाळीला मी डेकोरेशन करीन. इथे ऑलरेडी आमच्या माऊबूची तयारी चालू झाली आहे फुगे फोडायची. तर इथे आई आणि ताई दोघे फुगे फुगवत आहेत आणि सगळे फुगे फुगून फुगून सोडलेत. आता हे मी फुगे सगळे बांधायला घेते, मग या दिवाळाला अशी माळ तयार करता येईल. मी व्हिडिओमध्ये जास्त दाखवणार नाही आहे, कारण मग ते डेकोरेशन करेपर्यंत वेळ आहे. मी जस्ट बेसिक आधी स्टार्टिंग दाखवते, मग मी तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दाखवते. ही ताई, मी आणि मी खूप असे दोन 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 फुग्यांची जोडी बांधून घेतो. आमचं मेहनत चालू आहे फुगे फुगवायला, पण आईची मेहनत झाली डीजेसाठी ब्लूटूथ कनेक्ट करायला. आणि तुम्ही बघू शकता की तिथे बसून फुगून फुगून आम्हाला फुगे देते. आमचा फुग्यांचा पसारा इथे जास्त झाला इथे. तर इथे हे मस्तपैकी आमची फुग्यांची वायर तयार झाली आहे, ती मी आता इथे फ्रंटला लावणार आहे. आणि हे बॅकग्राऊंड मी तयार करून घेतलं आहे, छान दिसतंय ना? 50वा बड्डे म्हणून 50चा काउंट आणि हे हॅपी बड्डे आणि हे असं स्क्वेअर स्क्वेअरवाला आणलं आहे. आता आम्ही इथे वरती आणि असं करून हे बलून लावू. आणि आता इथे चालली आहे दिवे, दिवेच ना ओवाळायला, म्हणजे आम्ही 50 आहे म्हणून 50 दिवे ओवाळण्यासाठी आपले पिठाचे, गव्हाच्या पिठाचे बनवतो आहे. मग ह्याच्याने आम्ही त्यांना ओवाळू. तर आता हे आधी लावून घेऊया.
डायरेक्ट समोर
फायनली असं झालेलं आहे.
बघू फोकस वरून कसं वाटतं तुझा.
कॅमेऱ्यात कसं दिसतंय बघूया.
अरे तू कॅमेरा चालूच आहे, मी बघा तू काय नाटक.
वाव, कसलं भारी दिसतंय ताई, जबरा वाटतंय.
हे माझं असं डेकोरेशन छान वाटतंय ना? हॅपी बर्थडे दिसत नाही, वेगळ्या कलरचं पाहिजे होतं काय? हॅपी बर्थडे काय वाटतं ताई? हॅपी बर्थडे दिसत नाही ना?
दिसतंय, त्याच्यावरती फ्लॅश ते चमकी पड, चमकी आहे ना मागचं.
हां, लफडं आहे. ठीक आहे, चालेल.
हे कोणाचं लफडं शिकून हे बघून हे आता मी काय केले ते बघून हसशील.
चला, आता साईडचं सजूया. तर आता मस्तपैकी हे डेकोरेशन झालं आहे आणि टेबलवर हे सगळं आता ठेवलं आहे. हे आम्ही दोन आणले फोडायला आणि 50ची कॅन्डल, 5 0 आणि 5 अशी कॅन्डल आणले. आणि हा स्प्रे खूप खूप वर्षाने आपण हा स्प्रे उडवणार ना, कारण आम्ही ऑलमोस्ट ना हा असा लहानपणीच उडवायचो आणि आता तर सोडूनच दिलं. म्हणजे आपण म्हणतो ना, मोठे झालो की आपल्या लाईफमध्ये बिझी होतो, काय एवढं लहानपणी सगळं क्रेज नाही राहिला. आणि असं साईडला मी हे असे मध्ये मध्ये म्हणजे एंट्रीला असे थोडे थोडे बलून लावले. आणि इथे आमचे हे राजा राणी तयार आहेत, आमचं स्टँड घेऊन शूट करतील. बो आशाची शूट करणार.
ती होती शूटवाली माझी.
बघ. आणि जरा झाडू बिडू मारून क्लीन करून घेते, कारण सगळा फुग्यांचा पसारा झाला आहे. आणि मग पटकन आता मी जातो आणि केक घेऊन येतो. केक आणायचा राहिला आहे, तो तुम्हाला दाखवते. केक शॉपमध्ये जाते आधी, आल्यावर तुम्हाला केक दाखवते. हां, आणि इथे आमच्या या 50 वात्या तयार झालेल्या आहेत. वात्या नाही, दिवे दिवे. <laughs> फक्त आता त्यात ताई वाती लावेल आणि मस्त वाटेल ना, खुश होतील ना हे बघून. म्हणजे असं आपण असं नॉर्मली दर बड्डेला असं ओवाळतो, पण हे असं काहीतरी वेगळं. आणि आमच्या घरात हे असं फर्स्ट टाईम हा, कारण आता पप्पाच आहेत मेन आमच्या घरात. तर आता या वाती लावून घेईल ताई, मग तुम्हाला सगळं नंतरचा बड्डे कसा होतो तो दाखवते, तो बघा.
हे दे ना मला
हो, चला चला. हां, तर आता मस्तपैकी मी तयार झाली आहे. जास्त काय नाही, कारण गरमी आहे, मध्येच पाऊस आहे, परत गरम्यावरून कंटाळा येतो, गरम होते आज. तरी तयारी झाली आहे आणि आता आपला इथे केक आलेला आहे आणि आम्ही थोडा केकसाठी असं सजवतो आहे टेबल, तर ते तुम्हाला दाखवते आणि सुद्धा केकसुद्धा दाखवते, कारण तो पप्पाचा केक आहे म्हणून तो केक थोडा असा वेगळा आहे. तर दाखवतो तुम्हाला.
नाही, तो खूप डार्क असतो. हा चॉकलेट, स्मूथ चॉकलेट आहे.
असा आमचा केक आहे. इथे H50 हे दिलं आहे पप्पाचं नेम आणि हे असेच थोडे आम्ही असेच ब्रँड लावलेत, कारण काहीतरी केकसाठी वेगळी आयडिया. तर असा आमचा केक आहे. ताईने असा टेबल सजवला आहे. ॲक्च्युली आम्ही गुलाबाची पाकळ्या शोधत होतो, पण त्या भेटल्या ना आम्हाला इमर्जन्सीमध्ये, म्हणून आम्ही
दिवाळीचे गोंडे.
दिवाळीचे गोंडे वापरतो आहे. तर हे अशा प्रकारे हा केक आहे.
दादूस गेला गोंड्यावाला गोंडे.
प्रकारे तर अशा प्रकारे आमचं हे फायनल लुक आहे.
लावलंच.
हां, ताईने त्याच्या पायाला जरा दोन पैजण लावले आणि हे आमचं असं लुक. थोडं लाईट द्यायचा प्रयत्न करतो आम्ही, कारण माझ्याकडे ही छोटी लाईट आहे जी मी माझ्या शॉर्ट्स व्हिडिओसाठी वापरते. तर चलो.
आणि इथे आमचे सगळे मेंबर आलेले आहेत, भाऊजी आले आहेत, ताई आली आहे आणि सगळे येतात. आणि आता आम्ही पप्पांच्या एंट्रीचा वेट करू. तर त्यांची एंट्री आम्ही एकदम सरप्राईजमध्ये करतो, तर ती बघा.
पहिलं बरं आहे, पप्पांना शेवटी द्या. अरे हो, या पुढे.
ला पुढे पुढे टाळ्या वाजवा.
Happy birthday.
Happy birthday to you.
कसं वाटतंय?
या, तुमची जागा पकडा.
कसं वाटलं?
मस्त.
हे फुल फुलदान नाही त्याच्यामुळे.
या.
हे शर्ट पण मस्त आहे.
भारी दिसतंय. 50 झाले, हाफ सेंचुरी. चला.
एक गोल्डन गोल्डन.
फोटो काढूया आपण. हा, आता आपण फोटो काढून घेऊया.
फोटो असा काढत नाही.
फोटो काढून घेऊया, मग ओवाळूया. हा, चला. हे सगळे मेंबर बसले आहेत. बसा तुम्ही तिकडे. केक कसा पप्पा?
भारी आहे, मस्त.
आवडला का?
दाखव जरा.
तुमचे ब्रँड लावलेत नवीन काहीतरी.
नवीन.
जॅक डॅनियल.
वेगळं काहीतरी. चलो चला, फोटो काढूया. पप्पाचा आधी सिंगल फोटो काढून घेऊया. हाय, पप्पाच्या बड्डेला त्यांचे लहानपणीचे मित्र आलेत.
हे बघ या तुझं पुढे माधुरी.
<laughs> कसा आहे, कसा आहे केक, कसा आहे?
भारी आहे. आधी आपण ठेवू आता त्याच्या बाजूला.
अरे कसं?
चल चल, ते आता कर.
चला थांबा, आता केक कापून घेऊया. हा थांबा, ओवाळायचं बाकी अजून सुरू पण नाही केलं. नशीब लवकर आलात.
बरं झालं मग मी आलो ते.
2 मिनिटं बंद कर ना.
म्हटलं बेल एवढ्या जोरात कोण वाजवत आहे?
मेरी जान, हॅपी बर्थडे.
2 मिनिटं बंद.
फोटो काढ.
दिवसाच्या भरभरून शुभेच्छा आहे. मेरे भाई का बर्थडे.
फोटो काढ आता, उभे राहा तिथेच.
मधले
ते जास्त पेटलं.
वाती मोठे ठेवले वाटतं.
वाती मोठ्या झाल्या.
ते टेबलवर ठेव. मधल्या पहिल्या लावायच्या, साईडच्या नंतर लावायच्या.
ये ना, ये.
लाव आता.
थांब थांब, आधी मेणबत्ती मेल्ट झाली पटकन.
दूर केलात. लवकर.
वाती आहे ना, आधी छोट्या कर.
लवकर ओवाळून घ्या.
आता वेळ आहे का छोट्या करायला?
पण टाका भाई, इसमें हीट में हीट में धूर.
कुठे होते हे ड्रेस मस्त आहे, भारी आहे.
ना, भारी वाटतोय ना? फर्स्ट टाइम काहीतरी वेगळं, आम्हाला पण आवडलं. चष्मा मॅचिंग झालाय.
आमचा मॅचिंग आहे दोघांचं.
हा, सेम सेम.
ओ बसा तुम्ही.
बघ आई आहे ताप.
गरम झालाय.
मग
नको नको नको.
स्टील आहे ते.
रिक्स नको.
मोठी टाकली आहे.
रिक्स नको.
हे थोडं ओलं आहे.
तरी पण.
अरे,
तरी पण.
असं पकड.
असं पकड, पकडा आणि घ्या ना, असं घ्या.
आई, तूच पकड.
मी काय बोलतो, एक काम कर.
काय
भाऊजी, तुम्हीच पकडा, आम्ही हात लावतो तुम्हाला.
टेबल
छोटा टेबल नाही.
हा, घ्या.
भाऊजी.
सगळ्यांनी हात.
तुम्हीच, तुम्हीच.
हा.
कपडा बघ साईड.
पटकन ना. इकडे नाही अरे, तू पण
तुम्हीच ओवाळ.
फोटो घ्या, फोटो घ्या.
इकडे मागे बाय.
मग इकडे.
लवकर पंखा लावा. गरम असल्यामुळे फटाफट जुगाड.
हा, झालं, चल.
नाहीतर गरम झालंय ना ताट, पटकन हे कर, विजव ते विजव. पंखा लाव दादा.
पंखा लाव, असं नको.
तिकडे नको नेऊ, तिकडे नको नेऊ. कुठे चालली?
हा, त्या पंख्याखाली, त्या
पंखा लाव.
इथे ठेवून दे.
दोन नंबर.
ठेवून दे, जाईल.
खाली ठेव ना लादीवर.
हा, ठेव, हळू ठेव, हळू ठेव.
खिडकी उघडती.
नाही, ती बंद आहे.
भिंती थोडं लांब ठेव जरा. भिंती लांब ठेव.
अशी विजवते कशाला?
तापेल.
होणार आहे, होणार. किती
हा बघ, डायरेक्ट काळोख.
ती खिडकी उघड ना, उघड.
नाही, ती प्लॅस्टिक लावलंय तिथे.
प्लास्टिक.
कसलं खतरनाक केलं.
थांब, दूर जाऊ दे.
2 मिनिटं होईल.
2 मिनिटात झालं, 2 मिनिटात.
ई, मला मॅचिंग झाला.
परफेक्ट.
सेम बघ, फुल व्हाईट आणि येलो सेम कलर. धूर अजून कमी नाही झाला.
या तेलाने झाला नसता.
ते तुम्हाला माहित पाहिजे गरम.
आणि प्रॉपर राहिली पण असती ती.
मग.
जाऊ दे.
ती धगधगती झालेली.
दग दग.
नाही, तिथं वात जरी तू लहान ठेवलीस ना, ते तेल असतं ना, ती वरच जाते.
पण त्या लहान पडले वाटतं.
नाही, ते तेल
अजून किती मोठ्या करणार?
चला, पाच जण आहेत, चला या करा.
ते
मागे ना.
चला.
Happy birthday.
का, असू दे, असू दे. Birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. ओ काका, काय तो स्प्रे मारते? मारा जोरात.
फर्स्ट.
आता, आता, आता मारा जोरात. चला, मारा.
सगळीकडे हवंय.
ये. डेकोरेशन मारलं माझ्या.
तूच बोलली मागे मार.
मला ना, थांब तुला. मला नको बरं. कुठे गेला ते? ते कुठे गेला?
तर आता आम्ही जेवायला बसलो आहे आणि आज स्पेशल जेवणात होती तंदूर आणि कोशिंबीर आहे आणि तंदूरचा सलाड, चटणी आणि चिकन बिर्याणी. तर आता मी फटाफट जेवून घेते आणि मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर बड्डे झाला आहे आणि सेलिब्रेशनसुद्धा मस्त झालं आहे आणि आम्ही जेवून घेतलं. तुम्हाला मी दाखवलं जेवणात काय आहे. मस्तपैकी आम्ही जेवून घेतलं. खूपच उशीर झाला आहे, तर आम्ही गेम खेळणार आहोत, पण तो गेमचा व्हिडिओ मी वेगळा दाखवीन तुम्हाला. तर आजचा हा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.